Hey, good morning, good morning, my dear friends and students. I am Sadhana and all of you enjoying mathematics and science with me. नेहमीप्रमाणे एन्जॉय करता मॅथ्स आणि सायन्स. टेन्थ स्टँडर्डचा the linear equation in two variables हा लेसन स्टार्ट केलेला आहे. आज आपण बघणार आहोत वन पॉईंट थ्री आणि त्याच्यामध्ये शिकून घेणार आहोत Cramer's rule. So what is Cramer's rule? Cramer's rule कशासाठी आहे, काय आहे, सगळं डिटेलमध्ये जाणून घेणार आहोत. So it is use for finding the value of determinant, म्हणजे निश्चयांकाची किंमत किंवा डिटर्मिनंटची व्हॅल्यू फाइंड करायची साठी एक मॅथमॅटिशियन होते की जे पुस्तक तुमच्या पेज नंबर थर्टीनवरती दिले आहे, गेब्रियल क्रेमियर, की जे स्विस गणिततज्ञ होते. They get doctorate in in at the age of eighteen. अठराव्या वर्षीच त्यांना डॉक्टरेट ही पदवी मिळाली होते. आणि असे हे खूप टॅलेंटेड की ज्यांना गणितामध्ये खूप इंटरेस्ट होता असे गणिततज्ञ क्रेमर, त्यांच्या नावावरून हा क्रेमर्स रूल आपल्या दहावीच्या पुस्तकामध्ये पुस्तकात पेज नंबर थर्टीनवरती आणि सगळ्यात महत्त्वाचं लेसन नंबर वन वर मध्ये आलेलं आहे की ज्याच्यावरती आपल्याला एक्झाममध्ये क्वेश्चन विचारले जाणार आहे. मग आता question number three, solve the following simultaneous equation by using the Cramer's rule. Cramer's रूलचा use करून आपल्याला हे सायमल्टेनियस इक्वेशन किंवा एक सामायिक समीकरण सोडवायचं आहे. मग आता एक सामायिक समीकरण सोडवत असताना सगळ्यात पहिली स्टेप तुम्हाला मी काय सांगितले आहे, we have to first show off that is this is equation number one and this is equation number two. तर सगळ्यांनी पटापट काय करायचं, इक्वेशन नंबर कोणतं वन आहे त्याला वन म्हणा आणि दुसऱ्याला काय म्हणा, इक्वेशन नंबर टू. अशा पद्धतीने हे सिम्पल स्टेप की जी आपण अगोदरच्या एक्झाम्पलमध्ये पण बघितली की कसं question number a simultaneous equation कसं सॉल्व्ह करायचं, त्याच्यामध्ये वन आणि टू आपण करत असतो. मग आता क्रेमर्स रूल, क्रेमर्स रूलमध्ये काय करत असतो आपल्याला पहिले value of A one, A two, B one, B two and C one, C two या व्हॅल्यूज काय करायच्या असतात आपल्याला लिहून घ्यायच्या असतात. मग आता तुम्ही मला सांगा कशा लिहिणार ह्या value? This is A one, this is B one and this is C one. Okay, this is A one, this is B one and this is C one. This is A two, this is B two and this is C two. ठीक आहे, ह्या व्हॅल्यू आपण लिहून घेणार आहोत. ए वन म्हणजे ह्या संख्येची व्हॅल्यू, हां, कोइफिशियंटची व्हॅल्यू लिहायची. ए वनची व्हॅल्यू काय आली, थ्री आली. बी वनची काय आली, आता हे मायनस फोर आली, मायनस साईन पण त्याच्यामध्ये आपण ॲड करणार आहोत, मायनस फोर. आणि सी वनची व्हॅल्यू आली आहे तुमची टेन. या व्हॅल्यू व्यवस्थित लिहायची आहे. त्यानंतर ए टू म्हणजे याची व्हॅल्यू आहे फोर, सॉरी ए टूची व्हॅल्यू फोर आहे, बी टूची व्हॅल्यू आली आहे थ्री आणि सी टूची व्हॅल्यू आली आहे फाय. सो अशा पद्धतीने पहिली स्टेप इक्वेशन नंबर वन आणि टू आपण दाखवून घ्यायचं आणि दुसऱ्या स्टेपमध्ये A one, B one, C one, A two, B two, C two काय आहे ह्या व्हॅल्यू आपण दाखवून घ्यायची आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर आपल्याला फाइंड करायची value value of D. D for what? डिटर्मिनंटची value आपल्याला इथे फाइंड करायची आहे. मग डीची व्हॅल्यू फाइंड करण्यासाठी एक फॉर्म्युला आहे. पहिल्या एक्झाम्पलमध्ये तुम्हाला फॉर्म्युला समजावून सांगते, पुढच्या एक्झाम्पलमध्ये फॉर्म्युला लिहिला तरी चालेल, नाही लिहिला तरी चालणार आहे. So A one, so student डीची value कशी फाइंड कराल? ए वन, ए टू आणि इथे बी वन, बी टू. ठीक आहे. आता हे तर सिम्पल आहे. ए वन ए टूची व्हॅल्यू काय आहे इथे लिहून घ्या. ए वनची थ्री, ए टूची फोर, बी वनची मायनस. आता सगळ्यात महत्त्वाचं, इथेच चुकतात बरेच विद्यार्थी. ह्या मायनस मायनसचं काय करायचं आपण? Plus, minus minus become plus. So nine plus sixteen is equal to twenty five. So आपल्याला इथे डीची व्हॅल्यू म्हणजे डिटर्मिनंट मिळालेला आहे ट्वेंटी फाय. अशा पद्धतीने पहिली व्हॅल्यू आपल्याला इथे मिळालेली आहे. आता तुम्हाला स्टेप पण सांगणार आहे की हा क्रेमर्स रूल सॉल्व्ह करताना काय करायचं असतं. क्रेमर्स रूल सॉल्व्ह करताना पहिले डीची व्हॅल्यू फाइंड करायची असते, डिटर्मन डिटर्मिनंट नंतर डी एक्सची व्हॅल्यू फाइंड करायची असते, मग डी वायची व्हॅल्यू फाइंड करायची असते, मग एक्सची व्हॅल्यू एका फॉर्म्युलाने डी एक्स अपॉन डीने फाइंड करायची असते आणि नंतर वायची व्हॅल्यू ही डी वाय अपॉन डीने फाइंड करायची असते. ह्या स्टेप आहे one two three four five steps आहे. मग आता आपण पहिल्या स्टेपपर्यंत आलेलो आहे, अजून आपल्या चार स्टेप्स बाकी आहे, त्या खूप सिम्पल आहे. ठीक आहे, तुम्ही ह्या स्टेप लक्षात ठेवायच्या आहे. प्रत्येक उदाहरणामध्ये आपल्याला डी, मग डी एक्स, मग डी वाय, मग एक्सची व्हॅल्यू, मग वायची व्हॅल्यू फाइंड करायची आहे. सो सिम्पल, खूप सोपं आहे, अवघड काहीच नाही, फक्त तुम्हाला ह्या स्टेप सांगितलं. सो आता आपल्याला डी मिळालेला आहे. पुढची स्टेप काय आहे? डी एक्स फाइंड करायचं आहे. मग डी एक्स कसं फाइंड करायचं तुम्हाला एक छान आयडिया सांगते, ट्रिक सांगते. एक्स सोडून सगळ्या डिटर्मिनंट घ्यायचे आहे. म्हणजे आता तुम्हाला एक्स सांगितलं आहे ना इथे, मग एक्सची व्हॅल्यू सोडून ह्या बाकी सगळ्या व्हॅल्यू इथे घ्यायच्या आहे. मग इथे काय येईल तुमचं सी वन सी टू, हं, आणि एक्स जर सोडलं तर काय येईल तुमचं बी वन बी टूची व्हॅल्यू इथे तुमची येणार आहे. ठीक आहे, मग आता तुम्ही मला सांगा सी वन सी टू म्हणजे जर तुम्हाला एक्सची व्हॅल्यू फाइंड, डी एक्सची व्हॅल्यू फाइंड करायची, इथे हात ठेवायचा, उरलेली सगळी व्हॅल्यू घ्यायची आहे. आता C one C two, C वनची व्हॅल्यू काय आहे तुमची टेन आहे, सी टूची काय आहे फाय आहे, बी वनची व्हॅल्यू काय आहे मायनस फोर आहे आणि बी टूची व्हॅल्यू काय आहे प्लस थ्री आहे. ठीक आहे, आलं लक्षात सगळ्यांच्या? म्हणजे एक्सची व्हॅल्यू फाइंड करायची असेल तर एक्स सोडून बाकी सगळ्यांची व्हॅल्यू घ्यायची, C one C two B one B two. ठीक आहे, क्रॉस मल्टिप्लाय करूया. Ten into three minus five into minus four. ठीक आहे, टेन थ्री जा थर्टी मायनस फाय फोर जा मायनस ट्वेंटी. हां, एकाला जरी मायनस असेल तर पूर्ण याला मायनस साईन असतं. मग आता सगळ्यात महत्त्वाचं minus minus become what plus. So thirty plus twenty होईल. सो आपल्याला इथे डी एक्सची व्हॅल्यू पण मिळाली, डी एक्सची व्हॅल्यू मिळालेली आहे किती फिफ्टी. किती मिळाली? दुसरी स्टेप झालेली आहे. आता तिसऱ्या स्टेपकडे जायचं आहे. डी मिळाला, डी एक्स मिळाला. आता आपल्याला फाइंड करायचं आहे डी वाय. हां, डी वाय पण त्याच मेथडने फाइंड करायचं आहे. त्याच्यासाठी पण एक फॉर्म्युला आहे. वाय काढायचा आहे मग तुम्हाला, मग इथे हात ठेवायचं वाय आणि उरलेले घ्यायचं, म्हणजे काय येईल तुमचं सी वन सी टू आणि ए वन ए टू इथे येणार आहे. पहिलं काय येईल तुमचं ए वन ए टू, काही लिहिलं तरी चालेल किंवा सी वन सी टू लिहिलं तरी चालणार आहे, सी वन सी टू असं अशा पद्धतीने हे लिहिलं. इथे फक्त हात ठेवायचं, फॉर्म्युला पण लगेच तिथल्या तिथं तयार होतो, पाठ करायची गरज नाही. A one A two C one C two. ठीक आहे, व्हॅल्यू टाकूया. ए वनची व्हॅल्यू आहे तुमची थ्री, ए टूची व्हॅल्यू आहे फोर, सी वनची व्हॅल्यू आहे टेन आणि सी टूची व्हॅल्यू आहे फाय. परत काय करणार? क्रॉस मल्टिप्लाय. ठीक आहे, three into five minus four into ten. ठीक आहे, थ्री फायचा किती आले? Fifteen minus four four into ten forty. आता इथे काय झालं? मायनस प्लस बिकम मायनस. हा प्लस आहे, हा मायनस आहे, म्हणजे आपण मायनस करत असतो. सो फोर्टीनमधून तुमचे फिफ्टी गेले, किती उरले तुमचे? Twenty five. किती उरले तुमचे? Twenty five. पण चिन्ह मात्र आपण मोठ्या संख्येचं, मोठी संख्या फोर्टी आहे, तिचं चिन्ह मायनस आहे, म्हणून आपण काय देणार? Minus sign. So अशा पद्धतीने आपल्याला डी वायची पण व्हॅल्यू इथे मिळालेली आहे मायनस ट्वेंटी फाय. मग आता आपल्याला काय काय मिळालं बघा, इथे डीची व्हॅल्यू मिळाली, डी एक्स मिळाला, डी वाय मिळाला. आता आपल्याला काय राहिलं? एक्स आणि वाय. चला फटाफट फाइंड करूया. पण इथे मात्र एक सेंटेन्स ऍड करायचं, by using Cramer's rule. By using Cramer's rule. त्यांनी हा रूल शोधून काढला ना, त्यांच्या रूलनुसार त्यांनी जो फॉर्म्युला यूज केलेला आहे तो आपल्याला इथे वापरायचा आहे. So by using Cramer's rule आपण हे इथे हे करायचं आहे, डिनोट करायचं आहे. मग फॉर्म्युला आहे क्रेमर्स रूलचा formula x is equal to D x upon D. Very simple formula. D एक्सची किंमत किती आली आहे? Where is D x here? Fifty. आणि डीची किंमत किती आली आहे तुमची? डीची किंमत आली आहे ट्वेंटी फाय. बघा किती सोपं, आणि याने भाग जातो एकमेकांना. ट्वेंटी फाय वन जा twenty five, twenty five two जा फिफ्टी, पंचवीस एके पंचवीस, पंचवीस दोन्ही पन्नास. सो अशा पद्धतीने एक्सची व्हॅल्यू मिळाली आहे टू. शेवटी जे क्रेमर्स रूल सोडून जे व्हॅल्यू येतात ते छोट्या छोट्या येतात बघा, two one three minus four अशा पद्धतीने. त्यानंतर आपल्याला वायची व्हॅल्यू, वायची व्हॅल्यू सेम, इथे एक्स इथे ऐवजी फक्त वाय करायचा, फॉर्म्युला पण सेम आहे. एक्स असेल तर डी एक्स घ्यायचा, वाय असेल तर डी वाय घ्यायचा फक्त. मग डी वाय, डी वाय किती आला आहे आपला? मायनस ट्वेंटी फाय आणि डी आहे तुमचा twenty five. Twenty five one जा twenty five, twenty five one जा ट्वेंटी फाय. सो इथे वाय आलेला आहे तुमचा मायनस वन. किती आला आहे? Minus one. So in this way we get the solution of equation, solution of this simultaneous equation. तुम्ही पूर्ण वाक्यात लिहा, मी आता शॉर्टकटमध्ये लिहिते सोल्युशन ऑफ सायमल्टेनियस इक्वेशन.
Is equal to x is equal to two and y is equal to what? Minus one. अशा पद्धतीने आपल्याला इथे सोल्युशन मिळालेलं आहे. सो क्रेमर्स रूल सगळ्यात सोपा आहे दहावीच्या मॅथमॅटिक्समध्ये. See student, this is second example of Cramer's rule. Cramer's रूलमधलं हे सेकंड एक्झाम्पल आहे. पण एक्झाम्पल जर तुम्ही व्यवस्थित ऑब्झर्व केलं तर याच्यामध्ये थ्री डिजिट दिलेले आहे आणि इथे दिलेलं आहे, पण आपला एक स्टँडर्ड फॉर्म आहे, तो स्टँडर्ड फॉर्म ठरलेला आहे की कुठला A x plus B y is equal to C. या फॉर्ममध्ये आपल्याला उदाहरण लिहून घ्यावं लागतं, मगच आपण क्रॅमर्स रूल यूज करून ते एक्झाम्पल सॉल्व्ह करू शकतो. मग आपल्याला पहिले काय करूया, आपल्याला उल्लू बनवण्यासाठी हे उदाहरण दिलं आहे, पण don't be उल्लू, आपल्याला उल्लू बनायचं नाही आहे. आपण व्यवस्थित विचार करून एक्झाम्पल व्यवस्थित ऑब्झर्व करून मग सोडवणार आहोत. ठीक आहे. सो आता एक्झाम्पल काय दिलेलं आहे बघा, four x plus three y minus four. हे लिहून घेते पाहिजे तर मी तुम्हाला समजण्यासाठी याचा आपण ह्या फॉर्ममध्ये करूया. कशा पद्धतीने, फोर एक्स, पहिले हा एक्स आहे plus three y as it is ठेवणार आहे, फक्त सी मात्र इकडे आपल्याला ट्रान्सफर करावं लागणार आहे. मग इथे झिरो, हा मायनस फोर होता, इकडे काय झालं तुमचा plus four. So four x plus three y is equal to four हे झालं तुमचं इक्वेशन नंबर वन. आपण काय करत असतो, प्रत्येकाला इक्वेशन नाव देत असतो आणि अशा पद्धतीने इक्वेशन नंबर वन नाव दिलेलं आहे. त्याच्यानंतर काय करणार आहात तुम्ही, सेकंडचं पण तसंच करून घ्या, six x is equal to eight minus five y. आता पहिले काय घ्यायचं आपल्याला, एक्स, मग वाय आणि मग सी. मग आता एक्स ॲज it is ठेवला, त्याच्यानंतर वाय पाहिजे, वाय इकडे, मग हा मायनस फाय वाय इकडे येताना प्लस फाय वाय होईल आणि हा एट ॲज it is राहील. म्हणजे हा ए आला, हा बी आला आणि हा सी पण आला. ठीक आहे, एक्स वाय आणि तुमचा हा सी, याला आपण नाव दिलं इक्वेशन नंबर टू. पहिली स्टेप झाली सगळ्यात महत्त्वाची. थोडंसं त्यांनी आपल्याला वेड्यात काढण्यासाठी काय केलं होतं, हे असं दिलं होतं, पण आपण वेड्यात नाही निघालो, आपण त्या स्टँडर्ड फॉर्म वापरला A one B one C वनची व्हॅल्यू फाइंड करण्यासाठी. त्यानंतर आपल्याला माहिती आहे ए वन काय ए टू काय, या सगळ्या व्हॅल्यूज आपल्याला लिहून घ्यायच्या आहे. A one B one B two and C one C टूच्या value आपल्याला इथे लिहून घ्यायच्या आहे. सांगा, A one simple equation, this is A one, this is B one, this is C one. A वनची किती आली फोर, बी वनची किती आली थ्री, सी वनची किती आली फोर. त्यानंतर ए टू, ए टू काय तुमचा, हा हे इक्वेशन, ए टूची आली सिक्स, बी टूची आली फाय आणि सी टूची आली एट व्हॅल्यू. आणि हे झाल्यानंतर आपण काय फरक करत असतो, पहिली स्टेप तुम्हाला स्टेप सांगितल्या मी, पहिले D, then D x, then D y, then x, then y, या पाच स्टेप करायचे आहे. चला आपण पहिले फाइंड करूया डीची व्हॅल्यू. डीची व्हॅल्यू म्हणजे काय करत असतो आपण, direct A one A two B one B two घेत असतो. A one A two B one B two. ठीक आहे, घ्या पटापट value. A one A two किती आहे तुमचा फोर आणि six, B one B two किती आहे थ्री आणि फाय. क्रॉस मल्टिप्लाय करायचं आणि डायरेक्ट आन्सर काढायचं. ठीक आहे, four into five Minus three into six, या ते दोघांचा तिरकस गुणाकार. सो फोर फाय जा ट्वेंटी मायनस सिक्स थ्री जा एटीन, वीसमधून अठरा गेले दोन. So we got the value of d here. डीची value आपल्याला अशा पद्धतीने मिळालेली आहे. D is equal to two आलेलं आहे. आता काय करायचं नेक्स्ट? डी एक्स. डी एक्ससाठी तुम्हाला काय सांगितलं? सी वन सी टू, फक्त एक्स सोडून सगळं घ्यायचं. मग एक्स सोडून सगळं म्हणजे सी वन सी टू आणि बी वन बी टू आपण घेणार आहोत. ठीक आहे. सो सी वन किती आहे तुमचं? Where is C one? C one हां इथे आहे तुमचं सी वन, हां सी वन सी टू इथे घेतलं फोर आणि एट, आणि बी वन बी टू काय आहे तुमचं? थ्री आणि फाय घेतलं. क्रॉस मल्टिप्लाय करा, मायनस करा, simple. Four into five minus eight into three. ठीक आहे, छोटीशी जागा आहे म्हणून आपण ॲडजस्ट करूया. फोर फाय जा ट्वेंटी, एट थ्री जा ट्वेंटी फोर. मोठ्या संख्येतून छोटी संख्या, वीसमधून चोवीस जात नाही, चोवीसमधून वीस वजा करा, चिन्ह मोठ्या संख्येचं द्या. चोवीसमधून वीस गेले तुमचे चार उरले, चिन्ह मोठी संख्या ट्वेंटी फोर, त्याचं चिन्ह मायनस म्हणून इथे minus four. So we got the value of d x here. D x is equal to minus four आलेलं आहे. डी एक्स पण मिळाला. फटाफट जमतंय, एकदा प्रॅक्टिस झाली ना फटाफट तुम्हीच असे फास्ट एक्झाम्पल सोडवा. फक्त प्रॅक्टिस मेक्स मॅन परफेक्ट हे लक्षात ठेवा. ठीक आहे, हां प्रॅक्टिस केल्याशिवाय काही नाही. मग पुढे आपण डी वाय, डी वायसाठी आपण काय वापरतो? A one A two, C one C two, Y सोडून सगळं घेतो आपण. ठीक आहे ना, आपल्याला वाय आहे ना, म्हणजे काय आला तुमचा हा ए वन ए टू आणि हा तुमचा सी वन सी टू. ठीक आहे, वायची व्हॅल्यू फाइंड करायची आहे आपल्याला त्यावेळेस. ठीक आहे, कारण तो बी वन बी टू असतो. मग आता हा व्हॅल्यू टाकूया. ए वन ए टू काय आहे? फोर आणि six. C one C two काय आहे? सी वन सी टू कुठे गेला? हां फोर आणि एट. करा क्रॉस मल्टिप्लाय करा, मायनस, सिम्पल आहे, आता तुम्हाला पण जमेल. Four into eight minus six into four, eight four जा थर्टी टू, सिक्स फोर जा ट्वेंटी फोर. यांचं जर मायनस केलं तर किती येणार आहे तुमचं सांगा मला तुम्ही. डी वायची व्हॅल्यू काय येणार आहे तुमची? ट्वेंटी फोरपासून थर्टी टूपर्यंत मोजा, चोवीस, पंचवीस, सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस, तीस, एकतीस आणि बत्तीस, एट येणार आहे. चिन्ह मोठ्या संख्येचं, मोठी संख्या बत्तीस आहे, तिचं चिन्ह प्लस आहे, म्हणजे तुमचं प्लस एट येणार आहे. डी वाय पण मिळालेला आहे अशा पद्धतीने eight. So we got here d, d x and d y. आता आपल्याला काय करायचं? By using the Cramer's rule, by using the Cramer's, त्यांनी शोधला ना, मग त्यांचं नाव पाहिजे की नाही? क्रेमर्स, जसं आपण पाय by using the Pythagoras theorem म्हणतो तसं त्यांचा रूल इथे वापरायचा आहे. ठीक आहे, काय म्हणतात ते? X is equal to d x upon d. D x किती आला तुमचा? Where is d x? Minus four. D किती आला? टू. टू वन जा टू, टू टू जा four. So we got here value of x is equal to minus two. हो, कारण हा मायनस साईन याला लागणार आहे. बे एक बे, बे दोन्ही चार, मायनस टू आलेला आहे. Then value of y, y is equal to d y upon d.
Y किती आहे बाळांनो? वाय, व्हेर is Y? हां, एट. आणि डी किती आहे तुमचा? टू. टू वन जा टू, टू फोर जा एट. सो वायची व्हॅल्यू मिळालेली आहे four. So in this way we get the solution of equation. The solution of simultaneous equation is काय मिळाला? एक्स काय मिळाला आणि वाय काय मिळाला? एक्स मिळाला तुम्हाला मायनस टू आणि वाय मिळाला तुम्हाला फोर. सो अशा पद्धतीने हे एक्झाम्पल पण आपण क्रेमर्स रूल यूज करून छानपैकी सॉल्व्ह केलेलं आहे. So student, this is example number three. Cramer's रूलचं हे थर्ड एक्झाम्पल आहे. सगळ्यात पहिले काय करत असतो, नेहमीप्रमाणे सायमल्टेनियस इक्वेशन सॉल्व्ह करण्यासाठी इक्वेशन नंबर वन आणि इक्वेशन नंबर टू हे अशा पद्धतीने लिहून घ्यायचं आहे. So this is your equation number one and this is your equation number two. हे असतं तुमचं इक्वेशन वन आणि हे असतं तुमचं इक्वेशन टू. त्यानंतर आपण काय करत असतो बाळांनो, क्रेमर्स रूलसाठी A one A two, B one B two and C one C two हे लिहून घेत असतो. So what is your A one? A one इथे काहीच नाही आहे, म्हणजे काय आहे? वन आहे. ए टू काय आहे? A this is A one, this is A B one and this is C one. This is A two, this is B two and this is C two. समजलं नाही तर पेन्सिलने तिथे लिहून घ्या पाहिजे तर. सो बी वन काय आलेला आहे तुमचा? टू आलेला आहे आणि सी वन आलेला आहे मायनस वन. मायनस चिन्ह व्यवस्थित घ्या. ए टू आलेला आहे तुमचा टू, बी टू आलेला आहे मायनस थ्री. या मायनस थ्री चिन्हासकट घ्यायचं आहे, हं, म्हणजे याचे कोइफिशियंट घ्यायचे आहे, सहगुणक घ्यायचे आहे आणि इथे आलेला आहे बारा. ठीक आहे. याच्यानंतर काय करतो, डीची व्हॅल्यू, डी एक्सची व्हॅल्यू, डी वायची व्हॅल्यू, मग एक्स आणि मग वाय, या पाच स्टेप करायचे असतात क्रेमर्स रूलमध्ये. ठीक आहे. So first of all we have to find the value of D. हां, काय formula? A one A two, B one B two. हां, आणि फाइंड करा. ए वन ए टू काय आहे पटापट लिहा. वन अँड टू, इथूनच लिहायचं, दुसरी कुठून नाही लिहायचं. Two minus three, cross multiply करा, मायनस करा. ठीक आहे. One into minus three minus two into two, minus three into one minus three आले, minus sign as it, two two जा four, minus minus become plus. So इथे आले minus seven. So here we got the value of D is equal to minus seven. डीची value काय मिळाली? मायनस सेवन मिळालेली आहे. त्यानंतर आपण जाणार आहोत डी एक्सकडे. डी एक्स कसा काढणार? येस, सिम्पल. आता सगळ्यांचं लर्न पण झालं असेल. C one C two and आपल्याला काय करायचं आहे, एक्स एक्स सोडून, हं म्हणजे एक्स सोडून म्हणजे तुमचं बी वन बी टू काय असणार आहे, बी वन बी टू असणार आहे. सो फटाफट लिहा. सी वन सी टू काय आहे बघा, इथे मायनस वन आणि ट्वेल्व आहे आणि बी वन बी टू काय आहे तुमचं टू आणि मायनस थ्री आहे. ते लिहून घ्यायचं आणि डिटर्मिनंट माहिती, क्रॉस मल्टिप्लाय काय आणि minus. So minus one into, हां इथे याला ब्रॅकेट टाकूया, मायनस थ्री आणि इथे परत minus twelve into two.
ठीक आहे. Minus minus become plus, three one जा थ्री, इथे मायनस बारा दोन्ही चोवीस. हां, प्लस मायनस बिकम मायनस. हां, वजा एक अधिक वजा होत असतं, चिन्ह मोठ्या संख्येचं. चोवीसमधून तीन गेले, किती उरले तुमचे? एकवीस. चिन्ह मोठ्या संख्येचं, मोठ्या संख्येचं चोवीसचं चिन्ह मायनस आहे म्हणून याला मायनस चिन्ह. So we got the value of d x here minus twenty one. D x पण मिळाला. आता डी वाय पण फाइंड करू पटापट. डी वाय ए कसा काढतो? A one A two, C one C two. D Y, हा वाय काढायचा असेल तर हा वाय सोडून बाकीचं सगळं घ्यायचं, म्हणजे A one A two, C one C two घ्यायचं आहे. So A one A two काय आहे बाळांनो? इथे कुठे गेला? A one A two one and two. C one C two कुठे आहे तुमचा? Minus one and twelve. माझ्यासोबत वहीमध्ये सोडवा म्हणजे तुम्हाला पण सोपं जाईल. सगळ्यात महत्त्वाचं, नुसतं बघू नका. ठीक आहे. So cross multiply one into twelve minus minus one into two. ठीक आहे. सो ट्वेल्व वन जा twelve minus one into two two येईल, इथे मायनस टू येईल. ओके, आता बघा इथे सगळा गोंधळ होईल तुमचा, बरेच विद्यार्थी इथे चुकतील. टू वन जा टू, बे एके बे, चिन्ह मात्र इथे मायनस. आता ह्या दोन मायनस मायनसचं काय करणार आहोत आपण? Plus. So twelve plus two is equal to fourteen, म्हणजे आपल्याला डी वायची व्हॅल्यू काय मिळालेली आहे? फोर्टीन मिळालेली आहे. आणि आता simple, by using Cramer's rule. काय सांगतो आपला Cramer's rule? X is equal to d x upon d. So d x d x किती आला आपला? Minus twenty one. D काय आलेला आपला? सेवन. हां, भाग द्या, सेवन वन जा सेवन, सेवन थ्री जा सात त्रिक एकवीस, minus minus become plus. So एक्सची व्हॅल्यू काय आली? थ्री आलेली आहे. आणि वायची पण फाइंड करूया. Y is equal to d y upon d. Y किती आला? फोर्टीन मायनस डी किती आला तुमचा? वेर is minus seven आला. सेवन वन जा सेवन, सेवन टू जा फोर्टीन, म्हणजे इथे मायनस येईल. So y is equal to minus two, सात दोने चौदा. हां, ठीक आहे. अशा पद्धतीने आपल्याला एक्स पण मिळाला, वाय पण मिळाला. Therefore solution of simultaneous equation is equal to x is equal to what? Three. Y is equal to what? Minus two. मिळालं ना? मिळाले three marks. Simple. So see you in the next video. Now bye everyone.